नमस्कार, आपण पाहत आहात Pandhari Sanchar न्यूज चॅनल. अत्यंत महत्त्वाची बातमी, हवामान खात्याने वर्तवलेला अंदाज खरा ठरत आहे. सोलापूर जिल्ह्यासह पंढरपूर परिसरात काल रात्रीपासून मुसळधार पाऊस कोसळत असून पुढील 24 तासांसाठी रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. वादळी वाऱ्यासह मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली असून नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असा इशारा देण्यात आला आहे. सध्या पंढरपूर शहरातील अनेक सखल भागात पाणी साचले आहे. काही ठिकाणी घरांमध्ये पाणी शिरले असून नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. प्रशासनाने नागरिकांना घराबाहेर विनाकारण न पडण्याचे आवाहन केले आहे. सोलापूर जिल्ह्यात सर्वत्र हा पाऊस जबरदस्त बॅटिंग करत आहे. तसेच उजनी पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढला असल्याकारणाने उजनीतूनही मोठा विसर्ग सोडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. यासारख्याच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Pandhari Sanchar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.